नमस्कार भावांनो, अशोक मोटर्स नांदेड येथे नवीन स्टॉक आलेला आहे. अगदी लाख रुपयापर्यंतच्या किमतीच्या गाड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मारुती सुझुकीचे रिट्झ आहे, Hyundai Eon, best condition, original company paint गाड्या आहेत. लो बजेट सेगमेंटमध्ये जर गाडी पाहिजे असेल तर नक्कीच एकदा अशोक मोटर्स यांना भेट द्या. वेगनार आहे, तवेराची गाडी आहे मित्रांनो, डिस्कंटिन्यू झालेली आहे पण सध्या मार्केटमध्ये चालते अजून पण. पर्सनल यूजसाठी डिझायर आहे, V D I, old model Swift आहे. अर्टिगासुद्धा तुम्हाला ओल्ड मॉडेलमध्ये आणि नवीन मॉडेल दोन्ही पण पाहायला भेटणार आहेत. ह्युंडाईची क्रेटा आहे मित्रांनो. आणि जे की बाबा हाय बजेटमध्ये ज्यांना पाहिजे असेल त्यांना फॉर्च्युनरसुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. स्कोडाची ऑक्टाविया आहे, पाठीमागे लावलेली आहे स्कोडाची ऑक्टाविया, तुम्ही पाहू शकता. हा ओव्हरऑल लुक गाड्यांचा मी तुम्हाला दाखवत आहे. याच्यावरती नक्कीच मोठा व्हिडिओ येईल किंवा तुम्ही स्वतः वैयक्तिक भेट देऊन डिटेल घेऊ शकता. धन्यवाद.